जीवनामध्ये आपण मरेपर्यंत व्हायला पाहिजे. निरोगी जीवन जगणं हाच एक आपल्याला फायदा आहे. आणि यांनी जे आपल्याला मार्गदर्शन जे दिलं आहे, हे जे तुम्हाला याच्यामध्ये जे आणलं आहे व्यायामासाठी, तर फार चांगलं आहे तुमच्या शरीरासाठी. शरीर हीच आपली एक संपत्ती पाहिजे, शरीर हीच आपली एक संपत्ती आहे. का आपण लाख रुपयाची गाडी घेतली ना, त्या गाडीतच बसू शकलो नाही तर ते गाडीचा शो करून काही फायदा नाही आहे. आपण आता घर बांधतो एवढं मोठं, ते घर आपण पूर्ण फिरलं पाहिजे, चार पायऱ्या चढलं पाहिजे. तर ही आपल्यामध्ये जे ह्युमिडिटी आहे ही कायमस्वरूपी राहायला पाहिजे. आता आमच्या जवळ एक ब्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचे जे इसम आहे ते कोच होते, कोच आज बी नवीन मुलाला म्हणजे लाजवण्यासारखे ते व्यायाम करतात. तर हे आपल्या शरीरामध्ये जे आहे इम्युनिटी पॉवर हो कायम राहायला पाहिजे सर्वांसाठी. आणि आपण हेल्थ चांगली सांभाळली आणि चांगले राहा, हाच आपल्यासाठी चांगला अनुभव आहे. आता मला एक माझा एक छोटासा अनुभव होता की मी बावीसला रिटायर झालो पोलीसमधून आणि रिटायर झाल्यानंतर मला गावाला जायचं होतं. तर गावाला गेल्यानंतर मी काही दिवस राहिलो, आठ पंधरा दिवस, आणि त्या पिरियडमध्ये माझी प्रकृती खराब झाली. खराब झाल्यानंतर मी ॲलेक्सिसलाच भरती झालो. ॲलेक्सिसला भरती झाल्यानंतर तीन हा तीन चार दिवस राहिलो आणि नंतर मला सुट्टी दिली. तर सुट्टी द्यायच्या डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही म्हणे वजन उचलू शकत नाही म्हणे, बाजाराची थैली आहे एवढीच थैली तुम्ही घेऊन जाऊ शकता म्हणे. म्हटलं ठीक आहे सर. तर घरी आलो. घरी आल्यानंतर दोन तीन दिवस रेस्ट केला आणि दिवाळीची दिवाळीच होती, दिवाळीला मी फिरायसाठी गेलो तर पारवे सर भेटले मला आणि त्यांनी म्हणे तुमचं आरोग्य बघा म्हणे कसं आहे. मी म्हटलं कोण सर? ते पोट वाढलं आहे म्हणे तुमचं, सर्व वजन हे झालं आहे, म्हणजे तुम्हाला काही त्रास आहे का? तर म्हटलं त्रास आहे सर. तर तुम्ही एक काम करा म्हणे, आपल्या फॅमिलीला जॉईन व्हा. मग मी जॉईन झालो आणि तीन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर माझी बी पीची गोळी बंद झाली, वजन कमी झालं माझं, चौदा किलो वजन त्या पिरियडमध्ये कमी झालं. आणि <clears throat> आता सीझन आलं, मग गहू घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे, तर मग आम्ही बोलावले पाच सात क्विंटल गहू तांदूळ बोलावले. ते एक तीस किलोची बोरी होती, तीस किलोची बोरी. माझं राहणं तिसऱ्या माळावर आहे. मी तीस किलोची बोरी घेऊन त्या तिसऱ्या माळावर गेलो. का एवढा मोठा ह्युम्युनिटी पॉवर माझ्यामध्ये झाला आणि आज मी निरोगी जीवन जगत आहे. आपण सुद्धा निरोगी जीवन जगा हीच आमची अपेक्षा आहे. मी जास्त काही सांगू शकत नाही, पण तुम्ही जो व्यायाम करताय हा व्यायाम फार चांगला आहे. हार्ट पंपिंग होते आणि आपलं शरीर जे आहे तंदुरुस्त राहते. हा, तर काळे सर आहेत, आता हे जुळलेले आहे, त्यांनी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे आणि करा हीच माझी अपेक्षा आहे. एवढं बोलतो मी, बाकी काही सांगा.
पण मी स्टेप नाही चढू शकत.
हा
स्टेप नाही चढू शकत. दम नाही लागत पण स्टेप नाही.
हा तर त्या
माझं सिजेरियन झालं त्याच्यानंतर पाय असं वर व्हायला.
हा तर त्याच्यासाठी कसं आहे, आपल्या याच्यामध्ये अं, आहार आहे. आहार कसा, आहार व्यायाम, तर त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारचं आता आमच्या इथं.